सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरज सुधार समितीने जाहीर पाठिंबा दिला आहे. मिरज रेल्वे जंक्शन विकास रखडलेले छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आणि मिरज औद्योगिक वसाहतीतील बंद पडत असलेल्या उद्योगाबाबत ठोस भूमिका घेण्याचे आश्वासन विशाल पाटील यांनी मिरज सुधार समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, अशोक सिंग राजपूत, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार उपस्थित होते. मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, कार्यवाह जाहीर मुजावर, उपाध्यक्ष नरेश सातपुते, राकेश तामगावे, हाजी शाहिद पिरजादे, रामलिंग गुगरी, अभिजित दानेकर, वसीम सय्यद, रवी बनसोडे, संतोष मुळे, अहमद ढालाईत, सलीम खतीब, संतोष जेडगे, जावेद शरीक मसलत, मनसूर शेख आदी पदाधिकाऱ्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची भेट घेतली. केंद्राशी निगडीत असलेल्या मिरज रेल्वे जंक्शन विकास रखडलेले बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता तसेच डबघाईस आलेले मिरज औद्योगिक वसाहतीबाबत विद्यमान खासदार गांधाराची भूमिका घेत आहेत. त्यांनी दहा वर्षात केवळ पाठीवर हात ठेवून गोड बोलून मिरजेसह जिल्ह्याचा विकासच गोल केल्याची टीका मिरज सुधार समितीने केली. विशाल पाटील हे उच्च शिक्षित आणि अभ्यासू असल्याने लोकसभेत प्रश्न मांडण्याची धमक त्यांच्यात असल्याने मिरज सुधार समिती सक्रिय पाठिंबा देत असल्याचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी सांगितले.
नमस्कार. आत्ताच मिरज सुधार समितीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष व त्यांच्या पूर्ण बॉडीचे सदस्य मला भेटले. त्यांनी प्रामुख्यानं मिरजे संदर्भात काही विषय मांडले. एक आहे तो मुख्य रस्ता शिवाजी महाराज रोड. ह्या रोडची अवस्था गेले कित्येक वर्ष खराब आहे. छत्रपती राजेंच्या नावाने ह्या रस्ता आहे आणि ही अवस्था मिरजकरांची ह्या रस्त्यावरनं प्रवास करत असताना अत्यंत कठीणाईतनं जाते. हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे यासाठी ह्यांनी संघर्ष केला आहे, पण अजूनही त्याला यश आलं नाही, कारण लोकप्रतिनिधी त्या बाबतीत विचार चांगला करत नाही. हे सोडून मिरज एम I D C G खरं म्हणजे आपल्या तरुणांना एक नोकरी मिळण्याचं ठिकाण आहे, उद्योग सुरू करण्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत त्या न दिल्या गेल्यामुळे मिरज एम I D सीची अवस्था सुद्धा अत्यंत खराब झालेली आहे. बऱ्याचपैकी तिथे उपलब्ध असलेले युनिट्स हे बंद पडलेले आहेत. तर त्यात लक्ष घालणं हा एक प्रामुख्याने मुद्दा मांडलेला आहे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन मिरज जी आपलं जंक्शन आहे, कनेक्टिव्हिटी आज खूप महत्त्वाची आहे, म्हणून एअरपोर्टची मागणी होते, ड्रायपोर्टची मागणी होते. मिरज जंक्शन आहे म्हणून मिरजेचं डेव्हलपमेंट झालं.
मेडिकल हब आज भारतात नाही असा मेडिकल हब हा मिरजेत तयार झाला हा जंक्शनमुळे. पण ह्या मिरज जंक्शनचं डेव्हलपमेंट करणं अत्यंत गरजेचं होतं, कारण त्यांनी इथं आता अवस्था वाईट झालेली आहे, प्रवाशांना त्रास होतो आणि म्हणून त्या ठिकाणी काहीतरी सुधारणा झाली पाहिजे ही त्यांच्या सगळ्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणात हा जंक्शनचं डेव्हलपमेंट झालं तर स्व आपोआप सांगली मिरज ह्या पूर्ण महापालिका क्षेत्र, कुपवाड या पूर्ण महापालिका क्षेत्राचाच विकास होईल. हे तीन प्रामुख्याने मुद्दे सोडून अधिकही भरपूर मुद्द्यांवर चर्चा झाली. ह्या चर्चेनंतर ह्या तीन प्रमुख मुद्द्यांवर व त्यांच्या इतर अडचणींवर निश्चित मी ह्या ठिकाणी काम करीन हे आश्वासन मी त्यांना दिल्यानंतर नुकतेच त्यांनी त्यांच्या मिरज सुधार समिती ह्या संस्थेचं पत्र मला देऊन मला लोकसभेसाठी पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्या सर्व सदस्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा चांगला लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करीन हे मी त्यांना पुन्हा एकदा आश्वासन देतो.
हा, तात्या बोल, तात्या बोल.
मी बोलतो, मी जातो ना, तुम्ही तुम्हाला गडबड. नमस्कार. आत्ताच मिरज सुधार समितीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष व त्यांच्या पूर्ण बॉडीचे सदस्य मला भेटले. त्यांनी प्रामुख्यानं मिरजे संदर्भात काही विषय मांडले. एक आहे तो मुख्य रस्ता शिवाजी महाराज रोड. ह्या रोडची अवस्था गेले कित्येक वर्ष खराब आहे. छत्रपती राजेंच्या नावाने ह्या रस्ता आहे आणि ही अवस्था मिरजकरांची ह्या रस्त्यावरनं प्रवास करत असताना अत्यंत कठीणाईतनं जाते. हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे यासाठी ह्यांनी संघर्ष केला आहे, पण अजूनही त्याला यश आलं नाही, कारण लोकप्रतिनिधी त्या बाबतीत विचार चांगला करत नाही.
हे सोडून Miraj M I D C G खरं म्हणजे आपल्या तरुणांना एक नोकरी मिळण्याचं ठिकाण आहे, उद्योग सुरू करण्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत त्या न दिल्या गेल्यामुळे मिरज एम I D सीची अवस्था सुद्धा अत्यंत खराब झालेली आहे. बऱ्याचपैकी तिथे उपलब्ध असलेले युनिट्स हे बंद पडलेले आहेत. तर त्यात लक्ष घालणं हा एक प्रामुख्याने मुद्दा मांडलेला आहे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन मिरज जी आपलं जंक्शन आहे, कनेक्टिव्हिटी आज खूप महत्त्वाची आहे म्हणून एअरपोर्टची मागणी होते, ड्रायपोर्टची मागणी होते. मिरज जंक्शन आहे म्हणून मिरजेचं डेव्हलपमेंट झालं. मेडिकल हब आज भारतात नाही असा मेडिकल हब हा मिरजेत तयार झाला हा जंक्शनमुळे. पण ह्या मिरज जंक्शनचं डेव्हलपमेंट करणं अत्यंत गरजेचं होतं. कालांतराने इथं आता अवस्था वाईट झालेली आहे, प्रवाशांना त्रास होतो आणि म्हणून त्या ठिकाणी काहीतरी सुधारणा झाली पाहिजे ही त्यांच्या सगळ्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणात हा जंक्शनचं डेव्हलपमेंट झालं तर स्व आपोआप सांगली मिरज ह्या पूर्ण महापालिका क्षेत्र, कुपवाड या पूर्ण महापालिका क्षेत्राचाच विकास होईल. हे तीन प्रामुख्याने मुद्दे सोडून अधिकही भरपूर मुद्द्यांवर चर्चा झाली. ह्या चर्चेनंतर ह्या तीन प्रमुख मुद्द्यांवर व त्यांच्या इतर अडचणींवर निश्चित मी ह्या ठिकाणी काम करीन हे आश्वासन मी त्यांना दिल्यानंतर नुकतेच त्यांनी त्यांच्या मिरज सुधार समिती ह्या संस्थेचं पत्र मला देऊन मला लोकसभेसाठी पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्या सर्व सदस्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा चांगला लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करीन हे मी त्यांना पुन्हा एकदा आश्वासन देतो.